नमस्कार mandali, G R Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर mandali, ration धारकांसाठी एक महत्त्वाचा असा अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. तर यामध्ये ration धारकांसाठी जो काही तीन महिन्याचा ration धान्य वाटप आहे तो कशा प्रकारे मिळणार आहे आणि शासनाचा निर्णय का असणार आहे याचा महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेणार आहोत. परंतु mandali, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदांमध्ये मिळत राहतील. तर mandali, चला पाहूयात ration धारकांसाठी कशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे, जो तीन महिन्याचं धान्य आहे ते एकाच दिवशी मिळणार आहे, ते कशा प्रकारे, तर चला पाहूया. तर इथे जी काही प्रेस नोट आहे जी शासकीय विभागाच्या वेबसाईटवर निघालेली आहे, तर या प्रेस नोटनुसार राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाला आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच्या अन्नधान्य पात्र लाभार्थ्यांना तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत रास्तभाव दुकानामधून वितरित करण्यात येणार आहे. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचे अन्नधान्य तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणेस सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यास अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांनी माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच्या अन्नधान्याची उचल रास्तभाव दुकानामधून वितरित करावी. तर mandali, अशा प्रकारे जो काही रास्तभाव दुकानामधून तुम्हाला जे काही ration धान्य वाटप होतं, तर त्यासाठी जो काही अ, पूर परिस्थिती निर्माण होते, अति हवामान होतो व त्याचबरोबर जे काही नागरिकांना पावसामुळे जे काही अडचणी सहन कराव्या लागतात, तर यासाठी जे काही अन्न नागरी पुरवठा संरक्षण विभागाने जे काही एक प्रेस नोट काढून जो काही ration धान्य वाटप आहे तर याची प्रेस नोट काढण्यात आलेली आहे. तर mandali, जो काही महत्त्वपूर्ण असा अपडेट ration धारकांसाठी तो ration धारकांसाठी काढलेला अपडेट तर तुम्ही पाहिला असेल. तर व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.